भारतीय संस्कृतीपुरतं आपण जर बोलायचं ठरवलं तर जे वेद नाकारतात ते नास्तिक.
बरं.
आता षडदर्शन आपण घेऊ हिंदू तत्वज्ञानातली,
हो.
त्यातलं एक दर्शन हे नास्तिक दर्शन आहे.
अच्छा.
ते कदाचित माहीत नसेल, पण ज्यांनी धर्माचा अभ्यास केला त्यांना ही एक गोष्ट माहिती असते.
हो. बरं.
सांख्य दर्शन आहे, तर योग दर्शन आहे, तसंच याप्रमाणे नास्तिक दर्शन पण आहे.
अच्छा.
आणि नास्तिक दर्शन कोणाला समजलं जातं तर जैन, बौद्ध, आजीवक आणि चार्वाक ही नास्तिक दर्शनं समजली जातात.
हो. अच्छा. बरं.
त्या काळामध्ये जे वेदांना नकार देतात, वेदांमध्ये असलेले देव जे आहेत ते नाकारतात, ते लोक नास्तिक समजले जातात.
हं. अच्छा.
म्हणजे देवाचं अस्तित्व हे पूर्णपणे नाकारणारं असं ते नव्हतं पूर्णपणे.
हो. हो. अच्छा.